इथलं जे वातावरण आहे ना ते एकदम खूप भारी आहे, रिलॅक्स फील होतं. आणि एखाद्याला माइंड एकदम असं फ्री करायचं असेल ना, रिलॅक्सेबल, तर त्यासाठी हा लोकेशन एकदम भारी की नाही.
एक नंबर लोकेशन आहे. ते असं असं वाटतं की इथं चार पाच दिवस इथंच राहू, जावत नाही इथून.
आमचा कधी खरंच
एकदम बीचच्या टच आहेत रूम्स वगैरे, एक नंबर.
अच्छा, शनिवार रविवार गर्दी असते कसं काय?
शनिवार रविवार गर्दी असते.
बाकी आता म्हणजे बाकी मधल्या वाराला
हा, जरा कमी असतात लोक.
हम्म
चुकून चुकून.
तिथे मरणाची ओरडतात
मोर आहेत, लांडोर आहेत.
कुठे मोर आहेत?
या टर्नवर,
चालेल.
जंगलात जायला लागेल मग.
पण रात्री बिबट्या शंभर टक्के ना.
हो
मग काय येड्या, एकदा भयानक वाटते तिथे जाताना.
चालेल.
हो चाला तुम्ही.
अगं इथे मोर आहेत का हो?
हा
इथे मोर आहेत, मोर लांडोर
लांडोर.
हा, ते तिकडे तिकडे वर असतील वर.
वरती काय? हा पूर्ण समुद्र आहे साईडला, एकदम भारी आहे बघ. साईडला समुद्र आहे आणि हा पूर्ण व्ह्यू भारी आहे. या साईडला डोंगर आहेत. तुमसे भी
Mark Henry.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, काल आपण गेलेलो श्रीवर्धनला, तिथे आपण जेवण केलं आणि त्यानंतर आपण संध्याकाळी बीचवर फिरलो श्रीवर्धनला. तर मित्रांनो आता आपण नेक्स्ट डेला मॉर्निंगला उठलेलो आहे आणि आता सगळे आपले मित्र झोपलेले आहेत पाठी. सकाळचे साडेसहा वाजलेत आणि सगळेजण झोपलेले आहेत. तर रात्रभर झोप नाही झाली आहे, पण सगळे Good morning सगळे.
Good morning, good morning.
इथं पण झोपलेलं आहे बा दोघं जण आणि सध्या रनिंगला गेला आहे <laughs> पोलीस भरतीसाठी. तर हां <laughs> तर आता तुम्हाला मी बाहेरचा दाखवतो व्ह्यू, मॉर्निंग व्ह्यू.
रनिंगला नाही, टमरेल घेऊन गेला.
हे आपलं रूम होती ना, रूमच्या बाहेर आलो. सिद्ध रनिंगला चाललं का आलास?
आत्ताच आलो, रनिंग रनिंग वरून आलो आत्ता. ना आलो, आत्ता आलो जाऊन.
आलास ना? तर बघा हा आपला मॉर्निंग व्ह्यू आहे सकाळचा. हा कोंडिवली बीच आहे, एकदम भारी वाटतं बघा. तर मित्रांनो सकाळ सकाळ या बीचवर एकदम भारी वाटलंय आणि तुम्हाला पण यायचं असेल ना तर तुम्ही इथे येऊ शकता. आपलं तुम्ही हा बीच आहे ना तो श्रीवर्धनमध्ये पडतो, रायगडमध्ये. म्हणजे तुम्ही <clears throat> दिव्याघरवरनं एक आठ दहा की दहा किलोमीटर आहे. पण मित्रांनो एकदम भारी आहे आणि एकदम म्हणजे रिलॅक्स फील झाला आम्हाला इकडे जाऊन. तर आमचा आज पण आमचा इथे स्टे आहे. तर आता पुढे जी व्हिडिओ असेल ना ती तुम्हाला दाखवीनच. नंतर आपल्याला जायचं आहे फिश मार्केटमध्ये फिश आणायला, ते पण तुम्हाला दाखवीन मी. तर रनिंगला तयारी आहे, कारण पोलीस भरती लागली आहे, त्यामुळे आपले मित्र जरी फिरायला आलेत तरी रनिंगची प्रॅक्टिस करायला आलेले आलेत. आणि किती किलोमीटर पट्टा मारणार आहात?
पाच किलोमीटर.
पाच किलोमीटर. तर मित्रांनो पाच किलोमीटरचा पट्टा मारणार आहेत ते दोघं जण.
हो.
युट्यूब
हा ठीक आहे.
हॅलो गाईज,
सकाळचा मॉर्निंगचा व्ह्यू एकदम भारी आहे. आता किती पट्टा मारणार किलोमीटरचा?
किती वार
अं, नाही, मी यांच्यासोबत असं झालं ट्रेनिंगला दाखवायला ना.
मेन उतरलाय हा
हा, यांची सुरुवात आहे,
तो तो पोलीस आहे.
पोलीस भरतीला उतरलाय.
यांची सुरुवात आहे.
बूट बघा शूज.
अं, हा खास करून ब्रँड्समन साठी उतरलाय, ब्रँड्समन पोलीस.
आहे सोबत.
महाराज
बाकी नऊ वाजता आणणार ना
होय.
इथे जा. आता फोन करा, आम्ही न्यायला येतो, असं काय नाही, आम्ही न्यायला येऊ, फोन करा. ऐ
Good morning, good morning.
काय घेताय
दिसतो रे
काय घेताय? Lemon tea,
कोळीचा कोलाच्या
black tea.
black tea
Camera मागचा स्टार्टला चालू आहे बघ त्याच्यामध्ये.
चालू केलं आता. मित्रांनो ब्लॅक टी पिता मित्र आपले. तर बघूया, मॉर्निंग सात वाजलेले आहेत. मित्रांनो तुम्ही कोंडिवली बीचला याल ना तर तिकडे तुम्हाला तुम्ही गाडी नाही आणलीत किंवा तुम्ही आणि आला बसने आलात ट्रॅव्हलनी, तर इथे रेंटवर गाड्या पण भेटतात, म्हणजे स्कूटी प्लस फोर व्हीलर पण भेटते. तर दाखवतो तुम्हाला, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण आहे. हे बघा, राजू तन्ना म्हणून आहे, त्यांचा नंबर पण आहे खाली, तर तुम्ही ह्यांना कॉन्टॅक्ट करू शकता तर तुम्हाला ट्रॅव्हल तुम्ही येणार असाल तर. <clears throat> बाकी इथलं जे वातावरण आहे ना ते एकदम खूप भारी आहे, रिलॅक्स फील होतं. आणि एखाद्याला माइंड एकदम असं फ्री करायचं असेल ना, रिलॅक्सेबल, तर त्यासाठी हा लोकेशन एकदम भारी की नाही.
एक नंबर लोकेशन आहे. इथं असं असं वाटतं की इथं चार पाच दिवस इथंच राहू, जावंच नाही इथे.
आमचा कधी
कारण एकदम बीचच्या टच आहेत रूम्स वगैरे, एक नंबर.
खरंच आजकालच्या या दगदगीच्या जीवनामध्ये दोन दिवस तरी हे शांततेचे पाहिजेत. आणि त्यासाठी आम्ही गेले खूप महिने प्लॅन चालला आमचा की जायचं कुठेतरी फिरायला, रिलॅक्स व्हायला, पण काही ना काहीतरी म्हणजे प्रॉब्लेम व्हायचा आणि प्लॅन व्हायचाच नाही. पण आता शेवटी झाला एकदाचा प्लॅन <clears throat> आणि आता आम्ही एकदाशी काल आलेलो आहे. तर आमच्यातला एक जो बारक्या होता म्हणजे रुपेश तो तर तो आला नाही काही कारणामुळे काल, पण तो आज आपल्याला जॉईन होणार आहे. तर आज पण थोडीफार मजा एक्स्ट्रा मजा येईल, तर तुम्ही पण बघाल आजची पूर्ण व्हिडिओ. आणि काल काय झालं की काल थोडासा संध्याकाळी आम्ही आलो बीचवरनं आणि नंतर मग थोडंसं आमचं म्हणजे थकलेलो आम्ही, त्यामुळे पुढले जास्त व्हिडिओ केले नाही आम्ही. आणि मग आम्ही रात्री झोपून गेलो, लवकर रात्री झोपलो काल. तर मग आता सर्वेश पण आला आहे आता धावत धावत, कारण त्याची पोलीस भरतीची प्रॅक्टिस चालू आहे, त्यामुळे रनिंग मारायला गेले ते.
दाखव दाखव
दाखवतो,
हो का, पोलीस भरतीची प्रॅक्टिस आहे.
साडेतीन किलोमीटर मारून आला आहे. अजून दोन प्लेअर आपले पाठी आहेत ना. मी गणेश कृपाला ते सांगितले आज.
हा हा बरं बरं.
म्हणजे लोकेशन मस्त आहे हो तुमचं, शांतता एकदम.
हम्म. हा, शांत.
शनिवार गर्दी असते कसं काय?
शनिवार रविवार गर्दी असते.
बाकी आता म्हणजे बाकी मधल्या वाराला हम्म
हा, जरा कमी असतात लोक, चुकून चुकून.
पण लोकेशन मस्त आहे एकदम, लोकेशन मस्त बोललो एकदम.
हा, मस्त एकदम.
आणखी समोरच बीच बोललो आणि इकडे, त्यामुळे जरा बरं वाटलं आम्हाला पण.
हा हा आणि शांत वातावरण एकदम.
हां, आणि मग इकडे अलिबागच्या आहोत जरा रिलॅक्ससाठी इथे आलो बोललो, दोन तीन दिवस बरं वाटलं जरा नाही.
हो. हा हा हा.
तिथे मरणाची ओरडतात
मोर आहेत, लांडोर आहेत.
कुठे मोर आहेत?
या टर्नवर,
चाल
जंगलात जायला लागेल का?
पण रात्री बिबट्या शंभर टक्के ना.
हां,
मग काय येड्या, एकदा भयानक वाटते तिथे जाताना.
तू कुठपर्यंत गेला धावायला?
आम्ही फार वरती गेलो, पुढे गेलेलो.
किती धाव किती धावलात?
हां, पाच किलोमीटर झालं असेल ना तुम्ही?
नाही, सात सात किलोमीटर
साडेतीन किलोमीटर.
<laughs> सात किलो धावले होय. <laughs>
एक कण टिपूस घामाचा टिपूस नाही तुम्हाला दोघा.
डेली असतंच आपलं सात किलोमीटर.
आम्ही चालत नाही.
नाही नाही, जेवण जिरले ना अजून.
मला पण सर्दीमुळे नाव होतं मला, त्याला मी पुढे गेलेलो आपल्या.
मस्त वाटतं मॉर्निंगला चालायला.
हो, साला कुठे गेलो.
अगं इथे मोर आहेत का हो?
हा मोर आता नाही सर.
इथे इथे मोर आहेत, मोर
हा, ते तिकडे तिकडे वर असतील वर.
पांढरे वरती काय
हा.
कडक व्ह्यू आहे नाही? हा पूर्ण समुद्र आहे साईडला. सनसेट पण झालाय. सॉरी, काय झालं?
Sunrise.
Sorry sun <laughs> sorry sunrise पण झालाय. एकदम भारी आहे बघ. साईडला समुद्र आहे आणि हा पूर्ण व्ह्यू भारी आहे. या साईडला डोंगर आहेत. One of the best place आहे. जेवढं आजपर्यंत मी जिथे जिथे फिरलो आहे ना त्यातलं मला एक सगळ्यात सुंदर असं हे प्लेस वाटलं आहे. हा जे लोकेशन आहे ना खूप भारी वाटतं इकडे, कारण की एकदम शांतता पण आहे आणि साईड एक साईडला डोंगरकडे आहेत आणि एक साईडला समुद्र आहे. आणि इथे त्या साईडला बघा मच्छी पकडतायत. लहान बोट दिसतं ना, इथे फिशिंग चालू आहे. आणि इकडे एक साईडला सूर्य पण आता म्हणजे उगवला आहे, तर सुंदर सनराईज झालंय. <coughs> आणि एक लोकेशन असं आहे ना, हे म- मस्त लोकेशन आहे, म्हणजे खरंच अं, खूप रिलॅक्स फील होतो मला. आणि मित्रांनो तुम्ही पण या, खरंच सांगतो मी, खूप मस्त आहे. तुम्ही दोन दिवस येऊन ते राहिलात ना, पूर्ण तुमचं वर्षाचं जे स्ट्रेस आहे ना पूर्ण निघून जाईल. कसं आहे माहिती आहे का, आपण काम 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 आयुष्यभर काम करत राहतो, पण एक थोडासा आपल्याला रिलॅक्स फील पण झालं पाहिजे. तर त्यासाठी इथे या आणि लाईफ थोडीशी एन्जॉयमेंट पण करू शकता तुम्ही. <clears throat> आणि जिथे आम्ही राहतोय ना ते कॉटेजची तुम्हाला डिटेल पण मी देणार आहे पुढे जाऊन.
तू तू बघ, तू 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 आता
मित्रांनो, alibagkar sachu बघा वर्कआउटसाठी खास श्रीवर्धनमध्ये.
वर्कआउट चालू आहे.
हा नवस केलाय
हे काय होतं
नवस केलाय की अं, दोन वर्षांनी आम्ही येणार होतो, पण आमचा प्लॅन नव्हता होत, त्यामुळे नवस केला की जेव्हा फिरायला येऊ तेव्हा मी लोळत लोळत जाईल कॉटेजपर्यंत. तर आत्ता शंभर गोलांटा मारून लोळून आलेलं झालेलं आहे माझं. तर आता आमचा पुढला प्लॅन आहे की <clears throat> जाऊन तिथे बसायचं, दर्शन घ्यायचं कॉटेजचं आणि मस्तपैकी उपासाचा आपण अं, बुर्जी पाव खायचा आणि चोपून जायचं. चला.
आणि
मार्क हेनरी
मस्ती करतोय साईडला जरा.
हे पडल पडल
हे पडेल पडेल तिकडे पडेल.
ओलावर.
गाईज, बघितलीत ना?
काय त्यांची मस्ती चालू आहे, पण आम्ही मस्ती करतो, काय काय हे करत नाही, मस्ती चालू आहे.
मार्क हेनरी
आता सं सकाळचे आठ वाजलेत आणि आता आम्ही कॉफी आणि नाश्ता मागवला आहे. तर कॉफी आलेली आहे आपली. कसं
कॉफी आलेली आहे, नाश्ता नंतर थोड्या वेळात. कॉफी मस्त स्पेशल कॉफी दिसते, एक नंबर. आता नाश्ता थोड्या वेळ येणार आहे, परत कॉफी येणार आहे.
नाश्ता काय मागवलास
नाश्ता भुर्जी पाव आहे आणि अं, घावण चटणी.
तू? तुला काय बघायला? खमण चटणी.
मला घावण चटणी, मंगळवार उपास आहे. आमची अजून आंघोळ बाकी आहेत,
आमचा उपायपास नसतं.
हे सगळे कॉफी आहेत ना का चहा नाही ना कुठली?
त्याच्यामुळे जरा आमचा अवतार आहे. या कॉफी, सर्वच कॉफी, सर्व कॉफी.
हां नक्की काय
आता भेटेल ते प्यायचं.
सिद्ध्या ये.
कमी घेतो मी
स्पेशल सांगितलं बनवलं, कालच्या स्पेशल बनवलं.
ब्रश करायचा आहे.
दूध दूध जास्त लागेल.
असू दे, नंतर गार होईल ते, मजा जाईल सगळी.
नंतर.
हे त्या पोरांची करता व्हिडिओ आता करता किती वाजता तू शाळेतून किती लांब आहे?
केली का?
हा, ठीक आहे, ठीक आहे, व्हिडिओ.
आता आपला नाश्ता पण आपण मागवलेला बुर्जी पाव, तो पण आलेला आहे आपला. तर बघूया कसा आहे तो पण. भूक तर खूप लागली आहे आणि नऊ वाजले, त्यामुळे
अरे प्लेटमध्ये आणल्यापेक्षा डायरेक्ट डब्याला आणायचं.
नाही, ते बरोबर आहे. डब्यात हे भेटत ना सगळ्यांना मध्ये.
नंबर भुर्जी पाव पण आलाय.
डब्यात आणले की भेटत नाही हो.
बोल.
घावणं सांगायची दिवेश, घावणं सांगायची आपल्याला टेस्टला
नाही ना, एक ग्लास झालाय.
हा.
कसं सांगायला.
तसं पीठ मिळालं होतं ना.
काय टेस्ट कशी आहे?
एक नंबर आहे ना.
हा
पोरांना तेच ना, आता भूक लागली.
दिवेश मग खायला जुळलाय जरा.
जोड.
काय टेस्ट
या खायला.
सर्वेशने सुरुवात नाही केली अजून. दत्ताला कालची झोप पूर्ण नाही झाली.
एक नंबर बरं का, गावणी चटणी एक नंबर आहे, मस्त.
आणि आम्ही आलो तर
हा हा
एक टेस्ट केला मी, एक नंबर आहे.
तिथे खतरनाक मधला मालक आहे.
एक नंबर आहे ना?
जबरदस्त, मस्त पैकी.
याचा टेस्ट कशी आहे? मस्त आहे ना? आता काय मागवणार परत?
गावना चटणी.
गावणा गावणा.
अजून आम्ही घावणा चटणी मागवली आहे दोन एक्स्ट्रा, दोन प्लेट एक्स्ट्रा आणि कॉफी पण मागवली, चहा कॉफी.